भाजप नेते शरण पाटील यांच्या हस्ते उमरगा तालुक्यात विविध गावातील पाणंद रस्त्यांच्या कामांचा भव्य शुभारंभ. शरण पाटील फाउंडेशन व महसूल विभागाचा पुढाकार, शेतकऱ्यांच्या दळणवळणाचा प्रश्न सुटणार. उमरगा तालुक्यातील सुंदरवाडी, तुगाव, कुन्हाळी, त्रिकोळी, गुगळगाव, भुसनी, कंटेकूर, केसरजवळगा, आलूर, बेळंब अशा एकूण 10 गावातील पाणंद व शेतरस्त्यांच्या कामाचा भव्य भूमिपूजन शुभारंभ कार्यक्रम शरण पाटील फाउंडेशन आणि महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सलग 3 दिवसांमध्ये भाजप नेते शरण पाटील यांच्या हस्ते करीत उत्साहात संपन्न झाला. ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांच्या पायाभूत सुविधांची गरज लक्षात घेऊन शरण पाटील फाउंडेशनने या पाणंद व शेतरस्त्यांची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. रस्त्याअभावी शेतमालाच्या वाहतुकीत येणारे अडथळे दूर करून शेतकरी हित जपण्याचा हेतू यामागे असून उमरगा लोहारा तालुक्यातील या रस्त्यांना महाराष्ट्रातील आदर्श पॅटर्न बनवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या भूमिपूजन प्रसंगी भाजप नेते शरण पाटील, प्रमुख मान्यवर म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे, उमरगा तहसीलदार गोविंद एरमे, उमरगा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मरोड, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता बिराजदार, माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती सचिन पाटील, भाजप पदाधिकारी गौ शेख, राजू मुल्ला, सुजित शेळके आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाला विविध गावांचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, शेतकरी बांधव, युवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. शेतकरी बांधवांची मागणी लक्षात घेऊन या रस्त्याचे मजबूतीकरण, डांबरीकरण व दळणवळण सुलभ होण्यासाठी लागणारी सर्व कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामुळे शेतीमाल बाजारात वेळेत पोहोचण्यास मदत होणार असून ग्रामीण भागाच्या विकासाला नवे बळ मिळेल, असा विश्वास यावेळी शरण पाटील यांनी व्यक्त केला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.